आपली गुळाची दशमी व ठेचा खूपच छान झालेला आहे. कसा केला चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गुळाच्या दशमी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. वजनामध्ये बघाल तर अर्धा किलो गूळ आहे. त्याच्यामध्ये आता मी 1.5 वाटी पाणी टाकत आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही कमी पाणी घालू शकता. आता पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आता आपण तगारीमध्ये गाळून घेऊया. गुळाचं पाणी मी तगारीत गाळून घेतलं व त्याच्यात जो पण कचरा असेल तो निघून जाईल आणि पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला कणिक भिजायची हे लक्षात ठेवायचं. गुळाच्या पाण्यामध्ये मी जायफळ किसून घेते. जायफळ किसल्यामुळं दशमीला चव खूप छान येते. गुळाचं पाणी हे थंड झालेलं आहे. आता त्या पाण्यामध्ये जेवढं बसेल तेवढीच गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे व कणिक भिजून घ्यायची. आपलं पीठ आहे ना भिजून झालेलं आहे. आपल्याला सैल पीठ भिजायचं नाही आहे, थोडंसं कठीण पीठ आपल्याला दशमींसाठी भिजायचं आहे. आता आपण 15 मिनिटांकरता झाकून ठेवूया. 15 मिनटं झालेले आहे, आपली कणिक व्यवस्थित मुरलेली आहे. आता आपण ती लाटायला घेऊया. ह्या दशम्या तुम्ही तेलावर, पिठावर कशावरही लाटू शकता. आपण ह्या दशम्या करताना कणकेला आपण पूड करणार आहोत. पूड केल्यामुळे आपली दशमी ही नरम येते व छान फुगते. ह्या दशम्या तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण नेऊ शकता. ह्या 2-4 दिवस खराब होत नाहीत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तवा आपला गरम झालेला आहे. मीडियम गॅसवर आपण दोन्ही बाजूने व्यवस्थित दशमी भाजून घेऊया. तुम्ही तेल किंवा तूप काहीही लावू शकता दशमीला. आपण गुळाच्या दशमी करता गरम पाण्यामध्ये गूळ विरघळवलेला आहे, तरीसुद्धा आपल्या दशम्या ह्या नरम येतात. जेव्हा आपण ना गूळ गार पाण्यामध्ये वितळून घेतो खूप वेळ लागतो. अशा प्रकारे पटकन होतात. तुम्ही पण ह्या पद्धतीनं गोड दशम्या करून बघा आणि कशा झाल्या ते मला कमेंट्समध्ये सांगा. दशमी ही खूप छान टम फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. गुळाच्या दशमीबरोबर मिरचीचा ठेचा हा खूपच छान लागतो. त्याकरता आपण ठेचा करायला घेऊया. इथं मी पावशेर मिरची घेतलेली आहे. मिरचीचे मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत.
मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झाली आहे. मीडियम गॅसवर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये मिरच्या भाजताना मी 2-3 थेंब तेल टाकलेलं आहे.
मिरच्या आता जवळपास आपल्या भाजत आलेल्या आहेत. आता आपण काय करूया, 10-12 पाकळ्या त्याच्यात लसूण टाकूया व गॅस कमी करूया आणि थोडंसं लसूणही परतून घेऊ व त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालूया.
हे सर्व टाकल्यानंतर आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. मिरच्या वगैरे आता पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता आपण कुटायला खलबत्त्यामध्ये घालूया
व अर्धी चमची मीठ घालूया व ठेचा कुटून घेऊया. ठेचा करताना मी वाटीभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालते, त्याच्यामुळे ठेचा खूपच छान लागतो. मिरचीचा ठेचा आपला बनवून तयार आहे. तुम्ही गोड दशम्या ठेच्यावर खाऊन बघा, खूप छान लागतात.